पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे अध्यक्ष महोदय अत्यंत बोला बोला अत्यंत मानवतेला संवेदना आणणारी आणि काळीबा फसणारी घटना आहे अध्यक्ष महोदय कल्याण मध्ये एक योगीधाम नावाची सोसायटी आहे आणि या योगीधाम सोसायटीमध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे चे मध्ये अकाउंटंट असलेले मॅनेजर अखिलेश शुक्ला राहतात हे अखिलेश शुक्ला ज्या इमारतीमध्ये राहतात त्या इमारतीमध्ये विजय कळविट्टेकर नावाचे एक मराठी ग्रस्त राहतात आता विजय कळविट्टेकर यांच्या घरी त्यांची पत्नी जी आहे ती आणि त्यांची मुलं तिकडे वावरत असताना शुक्ला यांच्या पत्नी रोज धूप लावतात म्हणून त्यांचं आपसात भांडण झालं सर भांडण एवढं विकोपायला गेलं की ते असं म्हणाले की तुम्ही काय बघता पोलीस स्टेशनला मुख्यमंत्री घ्यायला तुला एक फोन येईल तुम्हाला परत यावं लागेल असं म्हणतात की तू मराठी गंदे लोक तू मच्छी मटन खाते हो झोपडपट्टी पट राहतो तू मराठी नीच हो तुम तुम्हारी अवकाश नाही आहे बिल्डिंग असं म्हणतात शुक्ला कोण आहेत ते शोधा ते असं म्हणतात की मी मंत्रालयात कामालाय सारखी छप्पन मराठी माणसं माझ्या समोर झाडू मारतात अध्यक्ष महोदय हा मराठी माणसाचा अपमान आहे कोण आहे शुक्ला आणि लाल दिवायचे गाडीवरती लाल दिवायला उतरतात कधीही येतात कधीही जातात आणि मराठी माणसाची गळचेपी या महाराष्ट्रात होते अध्यक्ष महोदय हे कोण आहेत हे तोती आहेत का हे अधिकारी असतील आणि मुख्यमंत्री कार्यातून फोन येईल ठीक आहे मुख्यमंत्री कार्यातून फोन येईल पोलीस स्टेशनला तुमची केस घेतली जाणार नाही एवढी दादागिरी असेल तर या महाराष्ट्रात मारलं सर्वांना आणि त्याने बाहेरचे लोक आणून सगळ्यांनी त्या मराठी माणसाला मारण केली तो माणूस आज हॉस्पिटल मध्ये सिरियस आहे या महाराष्ट्रामध्ये जर ही परिस्थिती मराठी माणसावर असेल तर महाराष्ट्रातील मराठी माणूस हे सण करणार नाही सन्मान्य सदस्य सुनील प्रभू साहेबांनी एक महत्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे हा महाराष्ट्र आणि हा महाराष्ट्र मराठी माणसावर कोणी लिप्पा करत असेल आणि आता जी माहिती देण्यात आलेली ती ताबडतोब तपासून तो अधिकारी किती मोठ्या बापाचा असला तरी त्याची हायगाई केली जाणार नाही त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मान मांच सन्मान या हा निश्चितपणे ठेवला जाईल अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याबद्दलची खात्री मी सभागृहाला देतो आणि त्याच्यावर तत्परतेने कारवाई करण्याच्या बद्दल देखील त्या ठिकाणी आदेश दिले जाते श्री बाबाजी